व्यर्थ खर्च टाळून सामुदायिक विवाह सोहळ्यात सहभाग घ्यावा. पूज्य भन्ती पय्याबोधी महाथेरो. सामुदायिक विवाह सोहळ्यात सहभाग घेऊन व्यर्थ होणारा खर्च टाळावा, असे आवाहन पूज्य भन्ती पय्याबोधी महाथेरो यांनी आयोजित बहुजन परिषद व सामुदायिक विवाह सोहळा प्रसंगी मार्गदर्शन करताना केले. वसमत शहरातील जिल्हा परिषद प्रशालेच्या मैदानावर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विविध मान्यवर व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सांची महिला सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा प्रभावतीताई खंदारे यांची उपस्थिती होती. यावेळी मार्गदर्शन करताना पूज्य भंती पय्याबोधी महाथेरो यांनी अनावश्यक खर्च टळतोच, परंतु शासनाकडूनही आर्थिक मदत होत असते, असे म्हणाले. विवाह सोहळ्यानंतर आकाश राजा नागपूर व भाग्यश्री इंगळे अकोला यांचा सामाजिक प्रबोधनात्मक जंगी मुकाबला पार पडला. मुकुंद करवंदे, सखाराम काळे यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम संपन्न झाला. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.
आज वसमत तालुक्यामध्ये भव्य बहुजन परिषद व सामूहिक सोहळ्याचं आयोजन सन्माननीय उपासिका प्रतिभा खंदारे व संकल्पक मुकुंदजी करवंदे खंदारे साहेब असतील, सखाराम काळे सर असतील, रमा गायवासरे असतील, गायवासरे सर असतील, ही सर्व टीम सातत्यानं म्हणजे बऱ्याच महिन्यापासून त्यांची सातत्याने धडपड चालू होती आणि या ठिकाणी नऊ जोडपे बौद्ध धर्माच्या संस्कृतीनुसार म्हणजे अकरा जोडपे जवळपास आता परिणय झालेले आहेत आणि आंबेडकरी जलशाचंही आयोजन या ठिकाणावर केलेलं आहे. या ठिकाणावर इंगळे इंगळेताई असतील आणि आकाश राजा गोसावी यांचं प्रबोधनात्मक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आंबेडकरी चळवळीला गतिमान करण्याचं काम सांची संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणावर होत आहे. कंदारे ताई आहेत, करवंदेचे सर्व टीम आहे. यशवंतराव उबारे वसमत तालुक्यातील नव्हे तर मराठवाड्यातील एक आंबेडकरी समाजातील एक मोठे उद्योजक आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, ॲडव्होकेट तेलगोटे साहेब असतील, या सर्व मान्यवरांची उपस्थिती होती. अशा प्रकारचे हे काळाची गरज आहे. व्यर्थ खर्च उलाढाल टाळावी आणि अतिशय कमी खर्चामध्ये अशा सामूहिक सोहळ्यामध्ये म्हणजे आपले लग्न लावून घ्यावे. उलट त्यांना शासनाचं अनुदान आहे आणि सांची सेवाभावी संस्था हे त्यांचं अनुदान मिळवून देण्यासाठी सुद्धा त्यांना सहकार्य करणार आहे. माझं सर्वांना आव्हान आहे की व्यर्थ प्रकारचा खर्च टाळून आपण अशा सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये आपली.